ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
सरपंच पदाचे आरक्षण जाहीर. ओबीसी करता सव्वीस गावातील सरपंच पदाचे आरक्षण जाहीर. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. गेल्या अनेक दिवसांपासून लक्ष लागून राहिलेल्या सरपंच पदाचे आरक्षण अखेर जाहीर करण्यात आले असून सरपंच पद हे थेट जनतेतून निवडले जाणार असल्यामुळे अनेक इच्छुकांचे लक्ष आरक्षण सोडतीकडे लागले होते. ते अखेर जाहीर करण्यात आले असून यामध्ये पंढरपूर तालुक्यातील सव्वीस गावांमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजेच ओबीसी सरपंच पदाचे आरक्षण जाहीर करण्यात आलेले आहे. यामध्ये काही ठिकाणी ओबीसी महिला आरक्षण असणार आहे, ते पुढीलप्रमाणे आहे. पाहूया सविस्तरपणे. नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजेच ओबीसी यासाठी आवे तरडगाव, उंबरगाव, शिरढोण, शेवते, कोंढारकी, तिसंगी, सिद्धेवाडी, तरडगाव कासेगाव, टाकळी गुरसाळे, शेटफळ, एकलासपूर, रांजणी, पुळजवाडी, चिंचणी असे असणार आहे. तर नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी महिला यासाठी देवडे, भोसे, वाडीकुरोली, मगरवाडी, खेडभाळवणी, पोहरगाव, मुंडेवाडी, बार्डी, सोनके, आंबे चिंचोली, सुस्ते, मेंढापूर, भटुंबरे या ग्रामपंचायतीचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे पंढरपूर तालुक्यातील एकूण सव्वीस गावांमध्ये ओबीसी प्रवर्गातून सरपंच पद निवडले जाणार आहे. त्यामुळे याकडे अनेकांचे लक्ष लागले होते, ते आरक्षण अखेर जाहीर करण्यात आलेले असून याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.